ए ते बंद कर खडखड.
ए.
एक साईड बंद करते, आवाज येते त्याचा वाला फक्त.
भारी वाजत होती.
बंद कर.
हे वाजत आहे का?
बंद कर, बंद कर.
गणपतीचा शेवट दिवस काय चाललंय?
काय ते आवाज येतो तसं नाही. दादा, ए दादा.
काका, आठ पोळ्या बास होतील ना? का ग?
पुढे आहे का काही?
अ?
पुड्या करेल का काही?
हा.
किती?
पुढे सांगू का किती? थांब, मी सांगते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा पुढे आहे. अठरा पुड्या, आठ पोळ्या.
सकाळचं आहे का काही?
तीन बाजरीच्या भाकरी.
पण मग त्याला भाजी नाही ना तशी.
काहीच नाही. आणि मला असं वाटत आप- जास्त पोळ्या खाती पण नाही, पुड्या पण आहे ना. पुड्या काही काही दोन घासाच्याच होती, म्हणजे एका पुढची दोनच घास.
आणि मग पुड्या नाही पुरायच्या, पोळ्याच बनवावं लागेल अजून.
हं?
पुड्या नाही पुरायच्या, पोळ्या बनवावं लागतील. तीन चारच कर फक्त अजून.
पोळ्या का?
हम्म. नमस्कार नमस्कार दादा. आणि आले का घरी का अजून तिकडेच देवेनी ताईच्या इथंच? स्वागत आहे तुमचं पहिल्यांदाच लाईव्ह वर. गणपती विसर्जन झाले का? नाही अजून स्वयंपाक चालू आहे. संध्याकाळी राहतो ना दादा सहा वाजता, म्हणजे पाच वाजेपासून पुढं पाच साडेपाच सहा वाजता, म्हणजे पूर्ण दिवस लागू पडतो ना चतुर्थीचा. तसं दिवसभर चालू राहतं पण आम्ही संध्याकाळीच करतो शक्यतो, पाच वाजेपासून पुढं. तुमचं केलं का मग गणपती विसर्जन मनोज दादा? आणि कधी आले मग देवेनी ताईच्या घरून, का तिकडच आहे अजून नाशिकलाच? चला मी जातोय विसर्जनाला. हो ओके ओके, या जाऊन. कारण हा दिवस त्याचाच राहतो, दिवसभरामध्ये केव्हा पण केला तरी चालतं. मग चेडीला का आता मनोज दादा? बोला. बहात्तर जणांवरती सर्वांनी कमेंट करा. सर्वांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. मनोज दादा तुम्हाला पण. देवी ताईने फोन केला का? अजून मी त्यांना मिस कॉलच नाही दिला मनोज दादा. मिस कॉल नाही दिला, मी फक्त नंबर सेव्ह केला. म्हटलं देऊ आता नंतर. त्याच्यानंतर मी गावात गेले होते, थोडंसं काम होतं आणि आत्ताच आले गावातून, पण म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह घेऊ आणि मग करील. मी मिस कॉल देणार त्यांना अगोदर, कारण त्यांच्याकडे नाही ना माझा नंबर. मी सेव्ह केला आहे, मी मिस कॉल दिला का मग ते नंबर सेव्ह करतील. काय गिफ्ट नेलं होतं मग मनोज दादा भाचीसाठी? तुझा नंबर घेतला आहे हो का? मग नाही केला अजून फोन. गिफ्ट काय नेलं होतं मग दादा भाचीसाठी? सोहम दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि सर्वांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. झाला का गणपती विसर्जन? हाय ताई, नमस्कार सोहम दादा. झाला का गणपती विसर्जन का गणपतीच नाही बसवला मग? पंचावन्न जण आहे, लवकर कमेंट करा पटपट सर्वांनी. फक्त दहा मिनिटं, कारण स्वयंपाक पण बनवायचा आहे मला. तीन साडेतीन वाजेपासून पुढं स्वयंपाक, तोपर्यंत म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह घेऊ.
जय शिवराय ते जय शिवराय सुदाम दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. आणि झालं का तिकडं गणपती विसर्जन सर्वांचे? आज तर मग सुट्टी असेल ना का नाही आज पण? गणपती विसर्जनला पण सुट्टी नाही का मग? नाही. आर्मीचं हेच लय काम आव. आणि उद्या आहे का? उद्या काहीतरी आहे ना म्हणते हॉलिडे कसला तरी. पूर्ण महाराष्ट्रातल्या शाळा बंद आहे असं.
नाही नाही आमची नाही.
तुम्हाला शाळा आहे का उद्या?
नाही नाही आम्हाला सुट्टी आहे, पण वैयक्तिक शाळा चालू आहे.
हा का?
फक्त आमच्या शाखा बंद आहे. शाळा आहे उद्या पोरांना.
हाय अक्का. ओके मनोज दादा, मनापासून आभार लाईव्हला आले. तुझा व्हॉट्सअपला पाठवतो गिफ्टचा फोटो. ओके ओके नक्कीच. आम्ही पाचव्या दिवशी विसर्जन केलेत. हो का? आम्ही पाचव्या दिवशी नाही करत मग सुदाम दादा, अकराव्या दिवशी. म्हणजे मागच्या वर्षी दहाव्या दिवशी गणपती होता, तर ह्या वर्षी अकराव्या दिवशी आहे. तर पूर्ण अकरा दिवस म्हणजे संध्याकाळी डायरेक्ट पाच वाजेपासून पुढं. चल बाय. ओके ओके बाय दादा. पहिलीच कमेंट पहिलंच लाईक, तर मनापासून धन्यवाद मनोज दादा, एवढं काम सोडून लाईव्हला आल्याबद्दल. बोला, बासष्ट जण वरती कमेंट करा सर्वांनी पटपट. फक्त पाच मिनिटं लाईव्ह घेणार आहे मी, कारण काल पण नव्हती घेतली आणि परवाच्या दिवशी पण नव्हती घेतली, तर थोड्या वेळच घेणार आहे. तेलुगुमध्ये ताईला अक्का म्हणतात. हो कळलं मला. तेलुगू भाषेमध्ये म्हणजे तामिळीच ना थोडक्यात, तामिळमध्ये अक्का बोलतात. हो. बोला सर्वांनी कमेंट करा पटपट. तुम्ही कुठून तुम्ही कुठून अक्का? निफाड तालुका आहे मनोज दादा, निफाड, नाशिक जिल्हा, निफाड तालुका. तुम्ही कुठून आहे? आणि गणपती विसर्जन झालं का? जेवण झालं का सुदाम दादा? एवढं लेट तर काही कोणाचं राहत नाही. आणि काय मेनू होता मग आज डब्याला? मी अहिल्याबाद, तेलंगणा स्टेट.
दुपारीच केलं जेवण. तेच ना मग जेवण काय कोणाचं एवढा लेट राहत नाही. आणि काय मेनू होता मग आज जेवणासाठी? कढी भात. कढी भात लईच राहतो का हो मग सुदाम दादा? म्हणजे डेली असतं का? दिवसाआड दोन दिवसाआड? कढी म्हणजे आपल्या डाळीच्या पिठाचीच ना का दह्याची? नमस्कार नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि सकाळीच मी तुमचे दोन तीन व्हिडिओ बघितले बरं का तुमच्याच आवाजामधले, पण फक्त लाईक केलं, कमेंट वगैरे काही केली नाही, पण तुमच्या आवाजामधले व्हिडिओ बघितले. मंगळवारी डेली असते. हो तेच ना, कारण मागं एकदा मी विचारलं ना तर कढी भातच सांगितलं होतं. म्हणजे वार फिक्स आहे का त्या वारी तीच भाजी पोळी? सोमवारी वेगळं, मंगळवारी वेगळं, बुधवारी वेगळं, फिक्स भाजी आहे का? ताई खूप छान. Okay okay. Weekly menu असतो हो का? तुषार पवार, कढी भात खाऊन खाऊन हे झाले लूज मोशन. बोला, एक्केचाळीस जणांवरती सर्वांनी कमेंट करा पटपट. शेवट फक्त पाच मिनिटं लाईव्ह घेणार आहे, कारण मला पण स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आत्ता वाजलेले किती वाजले? तर चार वाजलेले. फक्त शेवट पाच मिनिटं लाईव्ह घेणार आहे मी. काय तुमचे दोन चॅनल आहे ना? हो दोन चॅनल आहे दादा. एक Siddharth arote deily vlog, तो तर तुम्हाला माहीतच आहे, ज्याच्यावर आता लाईव्ह चालू आहे तो. आणि एक आहे योगिता आरोटे ब्लॉग, तर त्याला पण सब करा योगेश दादा.
सगळ्यांना सब करा. बरं.
आणि लाईव्हला लाईक करा सुदाम दादा, योगेश दादा.
यांची आरती झाली काय?
नाही, त्यांनी एकशे फोन केली.
होय.
हा, आपण अकाउंटच करतो, लई नको करू.
पवन.
हम्म. अकाउंट करू, ते छोटी अकाउंट छोटी कमी करू.
होती का? नको नको तू ना अय, अय, नाही नाही, मला
थांब.
आहे का कोणी बोलणार का?
अजिबात आवडत
करू लाईव्ह बंद? बोला पटपट.
नाही. एकावन्न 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 करायची.
त्रेपन्न जण आहे.
धूम धडाका धूम धडाका ताई, दोन दोन चॅनल खोलून बसले ताई. लोक चार चार चॅनल चालवितात तुषार दादा, आपण दोनच चालवतो, लोक चार चार चॅनल चालवत्या. तर तुम्ही पण सब करा, नसल करेल तर त्या चॅनलला तुषार दादा, आणि लाईव्हला लाईक करा. तुषार दादाची लाईक बाकी आहे अजून. योगेश दादानी आणि सुदाम दादानी लाईक केलंय, मनोज दादानी केलंय. तुषार दादाची लाईव्ह बा लाईक बाकी आहे अजून, तर नक्कीच लाईक करा आणि दोन्ही पण चॅनलला सपोर्ट करा. ताई दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. ओके ओके, धन्यवाद तुष योगेश दादा. ओके बाय सर्वांना. आले वाटतं. रामकृष्ण हरी, जय शिवराय, हर हर महादेव. योगिता ताई लाईक डन. ओके, मनापासून आभार पवार दादा, आणि छान सपोर्ट केल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून आभार, कारण तुमचा सपोर्ट भरपूर असतो, प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते. आणि गणपती विसर्जन झालं का पवार दादा? नमस्कार ताई. नमस्कार एकनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. पाऊस पाणी काय म्हणतो मग एकनाथ दादा? आठ दिवसापासून पाऊस उघडलाय आणि पूर्ण पिकं पाऊस पाण्यावरती आले, म्हणजे वाळून जायच्या याच्यात ते. तर आम्ही तर आज मकावर पाणी लावलंय, काय माहिती आता भरणं होती की नाही होत. ताई आज गणपतीला मोदक बनवले. हो बनवले ना, म्हणजे मोदक बनवले, पोळ्या बनवल्या आणि अजून बाकीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर म्हटलं दोन तीन दिवसापासून लाईव्ह नव्हती घेतली, तर थोड्या वेळा लाईव्ह घेऊ. म्हणजे निम्मा स्वयंपाक झालाय बरं का, निम्माच बाकी आहे. नमस्कार समाधान दादा, खूप दिवसातून उगवले आज. दोन तीन दिवस कुठं गेले होते, काही लाईव्हला नाही काही नाही. आज खूप आनंदाचा दिवस आहे कारण आमचे टोमॅटो चालू झाले आहे. ओके ओके, धन्यवाद. आणि मार्केट चांगलं आहे ना एकनाथ दादा टमाट्यांना आता सध्या? आणि गणपती बाप्पाचा शेवट का होईना पण बाप्पाने गोडच केला बघा बरं. टमाटे शेवट शेवट का होईना चालू झाले.
आमच्या इकडे विसर्जन संध्याकाळी. हो, आमच्याकडे पण संध्याकाळीच असतं योगेश दादा. रामकृष्ण हरिताई कुठून लाईव्ह दररोज? हो, दररोज असते मी, दररोज लाईव्ह राहते, पण कसं कामामुळे एखाद्या वेळेस नाही घ्यायला जमत आणि टायमिंग नाही आहे. दिवसातून एक वेळेस. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. पुरणपोळी नाही बनवली कारण सकाळपासून औषध मारित होतो सुदाम दादा. दोन वाजेपर्यंत औषधच मारलं आणि तिथून पुढे थोडासा स्वयंपाक केला. कारण शेतकऱ्याचं नाही एवढं हे होत हो, एवढं स्वयंपाक म्हटलं की पुरणपोळी म्हटली ना मग सकाळपासून सुरुवात करायला लागती. पण आज वालाला औषध पण मारायचं होतं तर औषध मारून घेतलं आज. आज आठशे रुपये कॅरेट. हो बापरे, आठशे रुपये. मग तर एकनाथ दादा माला माले मग. तुमची लाईव्ह नव्हती. हो, दोन दिवस नव्हती, पण दुसऱ्या चॅनलवर होती ना समाधान दादा. तुम्ही सिन्नरमध्ये नाही? सिन्नरमध्ये नाही, निफाड. निफाड तालुका आहे, निफाड. आणि दुसऱ्या याच्यावरती होती ना समाधान दादा, दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह घेतली ती मी परवाच्या दिवशी, काल नाही घेतली फक्त. अंजली झारेकर हाय. नमस्कार अंजली ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आज टोमॅटोचा श्री गणेश झाला. हो छान छान एकनाथ दादा. शेतकऱ्याला कष्टाचं फळ नक्कीच भेटतं आणि या वर्षी मला तरी वाटतं चांगलंच आहे हे वर्ष, कारण कांद्यांना पण चांगलं मार्केट आहे आणि इतर भाजीपाला जो आहे ना त्याला पण चांगलंच मार्केट आहे. म्हणजे कमी नाही या वर्षी. गणपती बाप्पा शेतकऱ्यांना भरभरून देऊन जाणार आहे. सुवर्णाताईचे बघता का व्हिडिओ तुम्ही? हो बघते ना मी, कमेंट वगैरे नाही करत बरं का, पण व्हिडिओ बघते. शेतात काय लावलेलं आहे? शेतात आता सध्या वालवड आणि मक्का, दोनच पिकं असतात आपल्याकडे, वालवड आणि मक्का. म्हणजे भाजीपाल्यात मोडता येते, पण इतर वेळा कांदे, उन्हाळा कांदे असतात, काही वेळा सोयाबीन असती. तर यावेळेस फक्त मक्का आणि वालच लावलाय. कमेंट करा तुम्ही. वॉशिंग मशीन किती वॉशिंग मशीन किती आहे? कमेंट काय कळलं नाही मला तुमची कश्यप दादा. कमेंट परत करा, मला कमेंट नाही कळाली तुमची. वॉशिंग मशीन किती आहे म्हणजे कितीला आहे ते का किंमत विचारायची असं?
कुठे राहता तुम्ही? निफाड तालुका आहे दादा, निफाड. आज ओझरच्या मॅडम नाही आल्या का लाईव्हला? नाही, मग अशीच त्यांचा आणि माझा फोन म्हणजे नंबर घेतला फक्त एकमेकींनी, तर फोन काही केला नाही मी अजून. फोनवर बोलल्या त्या मगाशी माझ्यासोबत. लाईव्हला त्यांची तब्येत बरी नाही आज, त्याच्यामुळे त्या काही लाईव्हला आल्या नाही आज. सुवर्णाताईंनी वॉशिंग मशीन घेतली आहे. हो बघितलं मी तो व्हिडिओ, पण किंमत वगैरे नाही बघितली. म्हणजे का त्यांची एवढी माझी काही ओळख नाही, त्याच्यामुळे मी फक्त व्हिडिओ बघते, कमेंट वगैरे काही टाकत नाही. आणि देवेनी ताई आजारी आहे, सुदाम दादा तब्येत बरी नाही त्यांचीवाली, त्याच्यामुळे त्या काही लाईव्हला नाही आल्या आणि व्हिडिओ पण नाही टाकले त्यांनी दोन दिवसापासून.
एकावन्न होतील का? मग विषय काही
तुम्हीच टाका ना मग दादा कमेंट, सांगतील त्या, रिप्लाय देतील ना कितीला घेतलं काय.
हे काही नाही अजून.
आता मी बसले.
मग मी आता थोडंसं झोपेनाच करतो.
आणि खूप छान स्वभाव आहे बरं का सुदाम दादा त्या देवेनी ताईचा, आणि सपोर्ट पण छान करतात. लाईव्हला जर आले ना शेवटपर्यंत लाईव्हला थांबत्या, कमेंट पण छान छान करत्या.
अय दार लावून घे.
किती समोर येऊ दे.
बोला सदोतीस जण वरती, सर्वांनी कमेंट करा. त्यांचा नवरा मला थोडा वेडा वाटतो, काय सांगता येणार नाही बरं का. आणि कोणाविषयी अशा काही कमेंट करू नका दादा, ज्याच्या त्याच्या लाईव्हवर जे त्याच्यासाठीच बोला.
ही भाजी उष्टी नको करू बरं का.
देवाची
आपली लाईव्ह चालू आहे, आपला विषय बोला. पाऊस पाणी काय म्हणतात, व्हिडिओ खरे वेड्यावानीच वाटते.
पुढं बाय
प्रत्येकाचं जे त्याचं हे असतं दादा.
दार लावलंच नाही होत मी.
लावलं होतं
म्हणजे उद्या
दारा कधी लावलं ऐक ना.
ते परत ते परत हे होय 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 होय
ते तेल सगळं गार करून गेलं, वरात नाही लवकर.
दादा तिला बॅट काढ नको, तिथे बनवून दे.
ए,
अगं दार मग लागत नाही तो.
दरवाजा लाव, वारा लागत.
त्याला कवर नाही का?
असं
ज्याची त्याची पर्सनल लाईफ असते दादा, त्याच्यामुळं काही आपल्याला एवढं माहिती नाही कसं आहे काय आहे. आणि आपण काय फक्त मनोरंजन म्हणून व्हिडिओ बघतो, काही तर त्याच्यातून जर घ्यावं वाटलं तर घेतो, बाकीचं काही नाही.
काय?
मम्मी कोणत्या ते झालं.
ठीक आहे, त्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा. जे नवीन मेंबर असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
मोठंच झालं ना.
पुन्हा भेटू असंच उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि अनंत चतुर्दशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्यांचं विसर्जन झालंय त्यांना पण शुभेच्छा, ज्यांचं नाही झालं त्यांना पण शुभेच्छा. आणि गणपती विसर्जन करून घ्या लवकर लवकर. आणि तसं पावसाचं काही वातावरण नाही आहे बरं का आज पण, मग काय सांगता येत नाही येतो की काय. आमच्याकडे तर पूर्ण कडक ऊन पडेल आहे, म्हणजे आठ दिवसापासून ऊन आहे.
उद्या पाच बसली.
त्यांची मुलगी डॉक्टर आहे. हो, पूजा नाव आहे, Pooja. M D doctor, M D Kashyap दादा. Bye, okay, bye bye. आणि कायमचेच नका बाय बाय. व्हिडिओ बघा, कमेंट करा आणि उद्या पुन्हा लाईव्हला या. पाऊस जाऊ द्या हो, आमच्याकडे पाठवून द्या ना, तुमच्याकडे झाला असेल तर एकनाथ दादा. आमच्याकडे पाऊसच नाही, मकावरती पाणी लावलंय आज, पूर्ण मका वाळून चालली पाण्यामुळं. नक्कीच, ओके ओके. गणपती बुडावला का मग, का नाही अजून? कोणाची मुलगी एमडी आहे तर युट्यूबवर नाही का हो सुदाम दादा? सुवर्णा ब्लॉग म्हणून आहे बघा ना, सिन्नरची सुवर्णा ब्लॉग म्हणून आहे, तर त्यांची मुलगी.
झालं ना ते काय करवा ना, काय करवा?
मित्र आला का भेटायला?
त्याला पोळी टाक रे. नाही बुडवला अजून.
शी टाक बरं का.
हो का?
कारण कसं आहे,
तसं काही नाही, पाच वाजेपर्यंत पण चालतं एकनाथ दादा.
धर रे.
आणि मेंबरशिप घेणार आहे का कोणी? बरं झालं लक्षात आलं. मेंबरशिप घेणार आहे का कोणी? एकनाथ दादा, समाधान दादा, सुदाम दादा. अजून आपल्या आजचे एक नवीन मेंबर कश्यप दादा आहे का कोणी मेंबरशिप घेणार असेल तर नक्कीच घ्या. हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. माझं नाव शंभवी तुंगीकर. ओके ओके शंभवी, शंभवी घेणार आहे का मग मेंबरशिप? घेणार असेल तर कमेंट करा मला, जे कोणी घेणार असेल तर. <clears throat> तर त्याचं काही जास्त हे नाही आहे, महिन्याला फक्त एकोणतीस रुपये.
म्हणजे पूर्ण तीस पण नाही, एकोणतीस रुपये फक्त महिन्याला. तर इच्छुक असाल तर घ्या मेंबरशिप. घेणार असाल तर बळजबरी काही नाही आहे कोणाला. म्हणजे मला कळालं नाही. तर तुम्ही सबस्क्राईब केला ना कश्यप दादा, तिथं सामी दिदी, तर तिथं सामील व्हा असं नाव आलेलं आहे, तर त्याच्यावर टच केलं की मेंबरशिप घेतल्या जाते. सामील व्हायचं पण एक ऑप्शन येतं बघा, सबस्क्राईब करा आणि सामील व्हा. तर सामील व्हावर जर टच केलं तर मेंबरशिप घेतल्या जाते मग. एकनाथ दादा, समाधान दादा, सुदाम दादा बोला, कमेंट करा. सुवर्णकाळच्या घरी कोण? सुवर्णकाळ काय काम करते? लाईव्ह चालू आहे, लाईव्ह श्रीकांत दादा.
आईला कशाला आठ झाले.
तुला काय करायचं?
साखरेची गोष्ट
हा?
साखरेचं साखरेची गोष्ट करू आपण चालू.
अरे असं नाही बाळा, तुला थोडं तुला माहिती आहे
नको काय. जल्दी तापला असेल. मी करू का?
गरज नाही.
सर तो त्याला आवडतं तू सारखं लाव.
मला सांगितलं बिलकुल आवडत नाही. तुला म्हणलं पोळ्या किती केल्या असत्या.
ताई तू कुठे राहत आहे?
पण नाही मरू दे तळायचं काम केला.
निफाड तालुका आहे, निफाड. आशा ताई
तळायचं नाही तळायचं देशी सगळं जाऊन होईल डोक्याला ताण.
हा म्हणजे तळता येतं मला.
गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून दादा.
येते.
सुवर्णाताईच्या घरी जाऊन येतो. हो जाऊ जाऊ, त्या रूटला जर गेलं तर नक्कीच. मुलांचा काय गोंधळ चालू आहे? तर मुलांचं चालू आहे आज. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हीच करणार आहे मोदक, तर ते मोदक करायचं काम चालू आहे. म्हणजे थोडेसे बनवले पण थोडेसे बाकी होते, तर चालू आहे बनवायचं काम.
एकनाथ दादा घेणार का मग मेंबरशिप?
तिला ते
हा?
लाईक डन ताई. ओके ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी लाईव्हला लाईक करा जे कोणी नवीन मेंबर आहे त्यांनी.
कोणाला करत नाही बाई. हे चांगला दिसत काढा. चायला पाहिजे एकोणतीस रुपये.
एकोणतीस रुपयात काय येते माहिती आहे का? तीस रुपयाची पाणीपुरीची दीडशे, पाच रुपयाचा एक रुपयाचा पुडा येईल आणि उरलेले दोन तीन रुपयाची चॉकलेट येतील का नाही?
हम्म.
येईल ना.
वीस रुपयाचे चार लिंब घेतले तर तीस रुपये घेतले तर त्याचे पैसे तर वाढत जातील.
तू गाडी केली का?
हम्म.
हा बाई, काय नाही
आशा ताई मेसेज का बरं मागं घेतला? बोला, कमेंट करा सर्वांनी.
बाई बाई बाई, ना मी तर मोठ्या मोठ्या गोष्टी सांगते. माझ्या कामावर दिलत बरं का. कसं आहे फरक तुला नेऊन टाकावं लागेल. काय रे?
तुला आता हिशोब नाही
हं?
हिशोब नाही येते मला म्हणजे आता
ते जगात आहे त्याच्यात माझ्यासारखे का फक्त पाणीपुरी खायला होती.
फक्त कमवायचे.